कर्जत विधानसभा मतदारसंघात निसटता पराभव स्वीकारावा लागलेले परिवर्तन विकास आघाडीचे नेते सुधाकर घारे यांनी जनता दरबार सुरू केला आहे. पहिल्याच जनता दरबाराला कर्जत आणि खालापूर तालुक्यातील लोकांची गर्दी पाहायला मिळाली. रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी कर्जत विधानसभा मतदारसंघातील जनतेचे प्रश्न अधिक जलद गतीने सुटावेत यासाठी जनता दरबार भरवण्याचा निर्णय जाहीर केला होता. त्या अनुषंगाने आज कर्जत शहरातील त्यांच्या कार्यालयामध्ये दर शुक्रवारी जनता दरबार भरवला जाणार असून प्रशासनाच्या टाळाटाळीमुळे अनेक नागरिकांना सरकारी कार्यालयांमध्ये वारंवार फेऱ्या माराव्या लागतात. यावर उपाय म्हणून त्यांनी आपल्या कार्यालयाचे दरवाजे नागरिकांसाठी कायम खुले ठेवले आहेत. प्रशासनाला विश्वासात घेऊन जनतेचे प्रश्न सोडविले जातील असे आश्वासन सुधाकर घारे यांनी दिले. Karjat Live Mahesh Bhagat, Neral.